भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष युद्धाचं रूप घेत असताना आणि पाकिस्तानकडून सातत्याने खोटे दावे केले जात असताना एका मुद्द्याची चर्चा सुरू होती जी समोर आली नाही. ते म्हणजे पाकिस्तान इतक्या नाजूक आर्थिक परिस्थितीमध्ये असताना, तेथील महागाईचा दर सातत्याने 15 ते 20% दरम्यान असताना आणि तेथील जनता पिठाला महाग असताना पाकिस्तान युद्धखोरीची भाषा का करतोय या मुद्द्याची. याच दरम्यान आज एक ट्विट व्हायरल झालं. ट्विट आहे Economic Affairs Division, Government of Pakistan यांचं. या ट्विटनुसार Government of Pakistan appeals to international partners for more loans after heavy losses inflicted by enemy. Amid escalating war and stocks crash, we urge international partners to help de-escalate. Nation urged to remain steadfast. आणि पुढे हॅशटॅग वर्ल्ड बँक होतं, इंडिया पाकिस्तान वॉर होतं, पाकिस्तान जिंदाबाद असं हे एकूण ट्विट होतं. म्हणजे या ट्विटमधून त्यांनी त्यांचे जे जगातील इतर दोस्त राष्ट्र आहेत त्यांच्याकडून मदतीची मागणी केलेली होती, अधिक कर्ज मिळावं अशी अपेक्षा त्यांनी ह्याच्यामध्ये व्यक्त केलेली आहे. आणि कारण काय, तर बाबा आमचं युद्ध सुरू आहे आणि शेजारी जो आमचा दुश्मन आहे त्याच्यामुळं आम्हाला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अशी एकूण या ट्विटमधली भाषा होती. नंतर हे ट्विट फेक असल्याचं समोर आलं, पण तरी सुद्धा ट्विट जरी फेक असलं तरी त्याच्यातला कंटेंट जो आहे तो मात्र वास्तविक आहे. वास्तविकता हीच आहे की पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. सध्याची एकूण परिस्थिती पाहता पाकिस्तान या युद्धामध्ये किती दिवस टिकू शकेल हीच शंका काही तज्ज्ञ व्यक्त करताना दिसून येत आहेत. आज आपण माहिती घेऊयात पाकिस्तानातील आर्थिक परिस्थितीची, तसेच ही परिस्थिती का निर्माण झाली यामागची कारणं सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पाकिस्तानने भारताविरुद्ध दहशतवादी हल्ला केलेला आहे, त्याने दहशतवादाला पोचलेला आहे आणि आजच्या दिवशी याच दहशतवादामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष अगदी टिपेला पोचलेला आहे. आणि हा संघर्ष टिपेला पोचलेला असताना पाकिस्तानमधली सध्याची परिस्थिती ही ट्रिपल क्रायसिसची आहे. ट्रिपल क्रायसिस म्हणजे कसं, त्यांची इथं मॅक्रो लेवलवरती इकॉनॉमिक इन्स्टॅबिलिटी आहे, म्हणजेच त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे, महागाई मोठ्या प्रमाणात आहे. दुसरं म्हणजे स्ट्रक्चरल कमजोरी आहे, जसं की त्यांच्या इथं निर्यात मंदावलेली आहे, एनर्जीचा इश्यू जो आहे तो वेगळाच आहे, इम्पोर्टवरती ते मोठ्या प्रमाणात अवलंबून आहेत. आणि तिसरं म्हणजे राजकीय अस्थिरता, आणि त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये आर्थिक आघाडीवरती, राजकीय आघाडीवरती सर्व काही गडबड आहे. एका बाजूला तुमच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे, मदतीसाठी तुम्ही बाहेरच्या देशांवरती अवलंबून आहात अशी परिस्थिती आहे. दुसरीकडे आयात जी आहे ती मोठ्या प्रमाणात होते, फ्युएलसाठी ते दुसऱ्या देशांवरती अवलंबून आहेत. आणि तिसरीकडे जर का बघायला गेलं तर त्यांची इथं गेल्या काही दशकांपासून राजकीयदृष्ट्या मोठ्या प्रमाणामध्ये अस्थिरता आहे. आणि हे सगळ्या गोष्टी ॲट अ टाइम काम करत असताना पाकिस्तानाने दहशतवादाला पोचलेले.
कर्जाचा एकच मुद्दा जर का बघायचं म्हटलं तर पाकिस्तानने बाहेरून घेतलेलं कर्ज हे जवळपास 125 बिलियन डॉलर्स इतकं आहे. 1988 पासून सातत्याने त्यांनी IMF कडून बेलआउट पॅकेजेस घेतलेले आहेत आणि 24 वेळा बेलआउट पॅकेज त्यांनी घेतलेले. बेलआउट पॅकेज म्हणजे काय, तर दिवाळखोरीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आता तुम्हीच आम्हाला याच्यातून बाहेर काढा. आता हे बेलआउट पॅकेज घेताना पाकिस्तानने IMFला वेगवेगळी वचनं दिलेली आहेत आणि या वचनांची पूर्तता निश्चितपणे त्यांना करता येणार नाहीये. यासोबतच त्यांच्या इथं जे काही उत्पन्न होतं त्या उत्पन्नाचा मोठा वाटा त्यांना कर्ज फेडण्यासाठी द्यावा लागतोय, ही वास्तविकता आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानमधलं परकीय चलन हे फक्त आणि फक्त 8 बिलियन डॉलर म्हणजेच महिना दीड महिना पुरेल इतक्याच आयाती पुरतंय. आता त्यांच्या इथं ते आयात काय काय करतायत, इंधन ते आयात करताना दिसतायत. यासोबतच जर का हे युद्ध मोठ्या प्रमाणामध्ये जर का त्याची परिस्थिती होत गेली तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये आर्म जे आहेत म्हणजे त्यांच्यासाठीचे शस्त्रास्त्र यासोबतच दारुगोळा सुद्धा त्यांना आयात करावा लागेल. इंधनाची मोठी गरज त्यांना निर्माण होईल, ते सुद्धा त्यांना आयात करावं लागेल. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये त्यांना औषधं वगैरे सुद्धा मोठ्या प्रमाणात आयात करावी लागू शकतात आणि निश्चितपणे त्यांच्याकडे त्याच्यासाठी आजच्या दिवशी पैसा नाही. ही आयात जर का त्यांची वाढली तर हे 8 बिलियन डॉलर जे मी म्हणतोय महिना दीड महिना पुरतील, हे त्यांचे कदाचित 15 दिवसामध्येच संपू शकतात. अजून एक मुद्दा असा आहे की सातत्याने होत असलेला त्यांच्या इथला सरकारमधील बदल, मिलिटरीकडून तिथल्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात होत असणारा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं धोरण सातत्य नाहीये. आणि त्यांची फार मोठी अडचण अशी आहे की ही जी परिस्थिती आहे या सर्व परिस्थितीमुळं त्यांची इथं गुंतवणूकच होत नाही. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट त्यांची इथं यायला तयार नाहीये. पाकिस्तानची इंधनाची गरज जी आहे ती भागवण्यासाठी ते मोठ्या प्रमाणात आयातीवरती अवलंबून आहेत आणि त्यांच्या देशामध्ये जे उद्योगधंदे आहेत त्याच्यासाठी लागणारी जी मशिनरी आहे ती सुद्धा त्यांना आयातच करावी लागते. या सगळ्यांचा परिणाम असा झालेला आहे की पाकिस्तानमध्ये आजच्या दिवशी व्यापार तूट तर आहेच, पण त्यांच्या चलनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात अवमूल्यन झालेलं आहे. अजून एक फार महत्त्वाचा मुद्दा जो चर्चेमध्ये आलेला नाही तो म्हणजे पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रिसिटीचं सुद्धा शॉर्टेज आहे. बेभरवशाचा पॉवर सप्लाय याच्यामुळं इंडस्ट्री आणि इन्व्हेस्टमेंट या दोघांवरती परिणाम झालेला आहे आणि सातत्याने या संदर्भात बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. आता हे सर्व मुद्दे जर का आपण एकत्रित केले तर आपल्याला हे लक्षात येईल की या सर्व मुद्द्यांमुळं पाकिस्तानमध्ये साक्षरतेचा दर कमी आहे, कुपोषण मोठ्या प्रमाणात आहे आणि एकूण जी त्यांच्यातली वर्कफोर्स आहे त्याची प्रोडक्टिव्हिटी सुद्धा कमी आहे. त्यांच्या इथला बेरोजगारीचा दर सुद्धा 30% पलीकडे गेलेला आहे असं डेटा सांगतो.
यासोबतच गेल्या काही वर्षातील पाकिस्तानच्या आर्थिक परिस्थितीवरती जर का आपण नजर टाकली तर लक्षात येईल की पाकिस्तान त्यांचा खर्च भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेतोय किंवा बाहेरून जी मदत ते घेत आहेत त्याच्यावरती त्यांचं सर्व काही चालू आहे. इतके वर्ष त्यांना अमेरिकेने मदत केली होती पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी, पण त्यांनी हे पैसे कशासाठी वापरले तर भारताच्या कुरापती करण्यासाठी आणि दहशतवादाला फंडिंग करण्यासाठी. आणि त्याच्यामुळं झालं काय, पाकिस्तानला जी अमेरिका मदत करत होतं ती मदत त्यांनी थांबवलेली आहे. पाकिस्तानाची जी जास्तीत जास्त ऊर्जा आहे ती त्यांनीच पोचलेल्या दहशतवादावरती खर्च होताना दिसतीये. अंतर्गत अशांतता मिटवण्यासाठी त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च होतोय. बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात तिथल्या सरकारविरोधात आंदोलनं होत आहेत हा याचा पुरावा आहे. या सगळ्या गोष्टी कमी होत आहे की काय म्हणून त्याच्यामध्ये भर पडलेली आहे ते म्हणजे तिथले मिलिटरी आणि राज्यकर्ते यांच्याकडून केल्या जाणाऱ्या भ्रष्टाचाराची. ही सगळी परिस्थिती जी आहे ही पोषक परिस्थिती आहे पाकिस्तानमध्ये येणाऱ्या काळामध्ये लष्कराचं नियंत्रण येईल किंवा लष्कराची तिथे सत्ता स्थापन होण्यासाठी. आता ही सर्व परिस्थिती असताना पाकिस्तान खरोखरच युद्ध अफोर्ड करू शकतं का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर इकॉनॉमिक टर्म्समध्ये याचं उत्तर द्यायचं असेल तर याचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे. युद्ध हे प्रचंड खर्चिक असतं, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लॉजिस्टिक, इक्विपमेंट, ॲम्युनेशन, फ्युएल यासोबतच मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आणि या अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आणि त्यांची वित्तीय तूट हे त्यांना करू देत नाही, तशी त्यांची परिस्थिती नाहीये. पाकिस्तान मगाशी म्हटलं तसं मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेतोय, बाहेरून मिळणारी मदत जी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. मग युद्धाची जर का त्यांची खुमखुमी असेल आणि बाहेरून मिळणारी मदत हा जो पैसा आहे त्याने जर का युद्धासाठी खर्च केला तर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध सुद्धा पडू शकतात किंवा बाहेरून मिळणारी जी मदत आहे ती कुठेतरी जाऊन थांबू शकते आणि मग त्यांच्या समोरच्या आर्थिक अडचणी अजून वाढू शकतात. या सर्व गोष्टींचा जर का आपण एकत्रित विचार केला तर इकॉनॉमिकली, स्ट्रॅटेजिकली आणि डिप्लोमॅटिकली भारतासोबत मोठं युद्ध करण्याची पाकिस्तानची क्षमता नाही. पाकिस्तान भारताविरुद्ध जी युद्धखोरीची भूमिका घेतोय त्याचे परिणाम सुद्धा आपण जाणून घेणं गरजेचं आहे. पहिला परिणाम जो होईल तो म्हणजे फिनान्शियल कोलॅप्स त्यांच्या इथं मोठ्या प्रमाणात होईल. युद्धासाठी केलेल्या खर्चामुळे पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती अजून बिकट होऊ शकते. सध्या त्यांच्याकडे $8 बिलियन आसपास फॉरेक्स रिझर्व्ह आहे. या युद्धासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्र आयात केल्यामुळं हा फॉरेक्स रिझर्व्ह झपाट्याने कमी होईल. यासोबतच या युद्धामध्ये जी हानी त्यांची होतीये म्हणजे त्यांचे ड्रोन्स पाडले जात आहेत, त्यांचे विमानं पाडले जात आहेत, यासोबतच त्यांची डिफेन्स सिस्टीम जी आहे ती सुद्धा भारताकडून निकामी केली जाते. मग हे काही त्यांना लगेच रिकवर होता येणार नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये हे सर्व जर का उभं करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पैसा लागेल जो लगेच त्यांच्या इथं उपलब्ध होणार नाहीये. येणाऱ्या काळामध्ये इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि इतर जे देश आहेत ज्यांनी पाकिस्तानला मदत केलेली आहे ते या युद्धासाठी पाकिस्तानला फंडिंग करणार नाहीत, ज्याच्यामुळं त्यांचा कर्जाचा क्रायसिस अजून वाढू शकतो. इन्फ्रास्ट्रक्चरचं डॅमेज मगाशी मी जे म्हणलं त्याचा मुद्दा वेगळाच. त्यांच्या इथं त्यांचं शेअर मार्केट जे आहे ते सुद्धा पडताना दिसून येत आहे. भारताने केलेल्या हल्ल्यांमुळे त्यांचे रस्ते, एअरपोर्ट आणि इतर जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे पाकिस्तान अजून दशकभर तरी निश्चितपणे मागे ढकलला जाईल. इंडस्ट्री आणि सप्लाय चेन याच्यावरती सुद्धा परिणाम होईल. भारताकडून पाकिस्तानातील सामान्य नागरिकांवरती हल्ला केला जात नाहीये, हीच त्यांच्यासाठी तितकी जमेची बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानामध्ये फूड आणि मेडिसिनचा सुद्धा शॉर्टेज निर्माण होऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतायत. थोडक्यात काय, एकूण जर का परिस्थिती बघितली तर ते निश्चितपणे पाकिस्तानासाठी चांगली परिस्थिती नाहीये, पण ही परिस्थिती अगदी पोषक परिस्थिती आहे परत एकदा पाकिस्तानमधील सत्ता लष्कराच्या ताब्यामध्ये जाण्यासाठी. त्याच्यामुळं पाकिस्तान हे युद्ध अधिक वाढवणार नाही, एकूण आर्थिक परिस्थिती त्यांना ते वाढवू सुद्धा देणार नाही असं अर्थतज्ञ सांगतायत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.